मराठा आरक्षणाच्या लढाईनंतर आता धनगर समाज आरक्षणासाठी त्याच आक्रमकतेनं रस्त्यावर उतरून सरकारवर दबाव टाकणार असल्याचं यशवंत सेनेचे प्रमुख बाळासाहेब दोडतले यांनी बीड येथे पत्रकार परिषदेत सांगितलं. समाजाच्या न्याय हक्कासाठी आधी इशारा मेळावा बीड येथे घेऊन या इशारा मेळाव्यानंतरही सरकारने आरक्षणाबाबत भूमिका घेतली नाही तर चोंडी ते मुंबई अशी आरक्षण दिंडी काढणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
वेळोवेळी आम्हाला दिलेले आश्वासन हे सगळे फसवे निघालेले आहेत. राज्य सरकारला धनगर समाजाच्या वतीने हा शेवटचा इशारा देण्यासाठी अकरा फेब्रुवारी बीड येथे छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण या ठिकाणी इशारा मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. राज्यभरातील संपूर्ण धनगर समाज बीड येथे या क्रीडांगणावर जमणार आहे आणि राज्य सरकारला इशारा दे शेवटचा इशारा देणार आहे. आणि जर राज्य सरकारने अकरा फेब्रुवारीच्या इशारा मेळाव्याचं अंमलबजावणी आमची नाही केली त्यावरी, तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवींच्या जन्मभूमीपासून आरक्षण दिंडी ही आम्ही नियोजन केलेलं आहे. आरक्षण दिंडी ही सतरा तारखेला निघेल, बावीस तारखेला आझाद मैदानावरती पोहोचेल आणि आझाद मैदानावरती यशवंत सेनेच्या वतीनं परत अमर उपोषणाला आम्ही बसणार आहोत आणि आरक्षण अंमलबजावणी झाल्याशिवाय राज्यातला धनगर समाज हा या राज्य सरकारला स्वस्थ बसू देणार नाही.
ठीक आहे, ओके ओके.